ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिरासमोरील शौचालय हटवा अशी मागणी वीरशैव व्हिजनच्या वतीने महानगरपालिका आयुक्तांकडे केली आहे. सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर विष्णुघाट लक्ष्मी भाजी मार्केट येथे शौचालय व कचराकुंडी हटवण्याची मागणी वीरशैव व्हिजनने महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी माजी नगरसेवक रमेश वटकर, वीरशैव व्हिजनचे संस्थापक राजशेखर बुरकुले, श्रीकांत कट्टीमनी, सोमशेखर सुब्बा, राम राजमाने, विजयकुमार बिराजदार, राजेश नीला, मनोज पाटील, शिवानंद येरटे, मेघराज स्वामी, अमित कलशेट्टी यांची उपस्थिती होती.
ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांचं मंदिर आणि विष्णुघाट लक्ष्मी मार्केट समोर त्या परिसरात सुलभ शौचालय आहे. त्या शौचालय आणि त्याचबरोबर तिथे कचरा कुंडी आहे. भाजी मार्केटमधले विक्रेते तिथं भाजी सडका माल आणून टाकतात आणि तिथे जनावर येतात, ते सुद्धा मलमूत्र विसर्जन करतात. त्यामुळं तो परिसर घाणीचं साम्राज्य बनलेलं आहे आणि तिथे दुर्गंधी सुटती आहे मल. त्यामुळं आम्ही आज मनपा आयुक्त श्री रवी पवार साहेब यांच्याकडे निवेदन दिलं की तेथील शौचालय त्यांनी त्वरित हटवावं आणि त्याचबरोबर तिथलं कचरा कुंडी काढून तो परिसर स्वच्छ ठेवावा, जेणेकरून विष्णू घाटाचा जो प्रवेशद्वार आहे तो खुला करून तिथल्या भाविकांना त्या मार्गे येण्यास सोयीचं होईल आणि त्या मा त्याद्वारे सिद्धरामेश्वर मंदिराचा परिसर, तलाव याचं पावित्र्य आणि सौंदर्यही अबाधित राहील. या हेतून आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे. ते त्यांनी पवार साहेबांनी आम्हाला सांगितलं ज्याप्रमाणे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली त्याप्रमाणे पुन आगामी काळात आणखीन आम्ही शौचालयांचा स्वच्छता मोहीम राबवणार आहोत आणि त्या माध्यमातून ते शौचालय हटवण्यामागचं काय करता येईल का ते आम्ही पाहू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.